कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि म्हणून मला वाटतं काय असेल दाखवावं पण मी जर एक गोष्ट सांगितली तर त्यांना लोक बाहेर तरी जोड्याने मारतील मला वाटतं कमरेच्या खाली वार केल्याशिवाय त्यांना दुसरं जमत नाही त्यांची अवस्था किती वाईट आहे सर्व महाराष्ट्राला माहित आहे त्यामुळे मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मला बोलायचं असेल तर मी इतकं बोलू शकतो त्यांच्याबद्दल की त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल अजूनही सांगतो त्यांचं ना सगळं संपलेलं आहे त्यांचं दुकान बंद झालेलं आहे त्यामुळे ते, ते वाटेल तशी भाषा करतात वाटेल तसे बरळतात अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे माझ्याविषयी काय बोलतात आणि मी काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे त्यामुळे मला की त्यांच्याबद्दल फार टिप्पणी करायची नाही त्यांनी सांगितलं आमच्याकडे पूर्णपणे मला वाटतं ते नेहमी म्हणतात ते सुरुवातीपासून म्हणतात त्यावेळेला माझ्याकडे सीडी आहे काय माझ्याकडे हे आहे माझ्याकडे ते वारंवार मी त्यांना आव्हान दिलं माझी ईडी लावा त्यांचा जावाई अडीच वर्ष तीन वर्ष त्या ठिकाणी जेलमध्ये जाऊन आला त्यांच्या पत्नीना फक्त जाऊ दिलं नाही आम्ही महिला म्हणून थोडं लवचिकता त्याच्यामध्ये घेतली मला वाटत त्यानंतर त्यांनी काही दाखवायचं विनाकारण कमरे खालची भाषा करायची घाडेरडं बोलायचं स्वतः मनमार एक तर महातचोर सगळे धंदे त्यांच्या लोकांना माहीत आहे मी जर त्यांच्याबद्दल काही के वाच्यता केली एका गोष्टीची तर मला वाटतं लोक त्यांना बाहेर निघाल्यावर जोड्यानं मारतील अशी परिस्थिती आहे अशी परिस्थिती आहे मला वाटतं ते ज्येष्ठ आहेत ते वयाने मोठे आहेत पण बोलताना तुम्ही माझ्यावर बोला ना माझ्या कामाबद्दल बोला माझ्या भ्रष्टाचाराबद्दल बोला आणि जे सत्य तेही बोला पण काही नसताना फक्त लोकांना काहीतरी करायचा काहीतरी लोकांना त्या ठिकाणी खोट्या बातम्या द्यायच्या माझ्याकडे शिडे म्हणून त्यांनी वारंवार आपल्या समोर मग मी आपलं सांगेल की वारंवार त्यांनी उल्लेख केला माझ्याकडे हे माझ्याकडे कशासाठी असं खोटं बोलतायत कशासाठी लोकांची दिशाभूल करतायत आणि म्हणून मला वाटतं काय का असेल दाखवावं पण मी जर एक गोष्ट सांगितली तर त्यांना लोक बाहेर निघाले तरी जोड्याने मारते मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मी त्यांच्या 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 इतका मी खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मला कंपनी गाजू सोबत नाही मी सात वर्ष झाले मला सात पस्तीस वर्ष मी आमदार आहे मी मंत्री होतोय पण हे बघून त्यांची इतकी जळफळाट होते त्यांचे इतके वाईट दिवस आलेले त्यांना तर सध्या ते बघून त्यांची इतकी जळफळाट होते की ते वाक्यान तसे बेभान स्टेटमेंट करतायत मला वाटतं एक तरी पुरावा त्यांनी द्यावा बडबड नाही करायची एक तरी पुरावा द्यावा कुठेतरी गोष्टीचा गेल्या अनेक वर्षापासून वारंवार काहीतरी घालण्याटी भाषा करायची भारलेट स्टेटमेंट करायचं कमरेखालची भाषा करायची काही सिद्ध करता येत नाही आरोप करता येत नाही त्यामुळे मग फक्त भुण एकच त्यांचं की काहीतरी चरित्र आनंद करायचं याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक पुरावा दाखवा मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल मी कधी कोण दाखवणार नाही कोणाला अरे दोका दाखवला म्हणा लोकांना दाखवणार बडबड काय करतो फालतू हा ज्यांना दिले मी त्यांना दिले माझ्या मोबाईल मध्ये होते कसे काय घात झाले मला माहित नाही कसे काय हरवले मला माहित नाही माझा मोबाईल ला हरवला लाज वाटत नाही फोटो बोलताना थोडस लाद वाटत नाही फोटो बोलताना माझा अजूनही आव्हान आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर एक पुरावा त्यांनी दाखवावा एक पुरावा त्यांनी दाखवावा पुरा आणि माझा आता अंत बघू नका मी जर एका गोष्टीचा खुलासा केला तर खडसे तोंड काळा करूनच बाहेर पडवा गेला पडायला मी कमरे खालची भाषा करत नाही मी त्या खालच्या थराचा माणूस नाही खालच्या दर्जा माणूस नाही घरातलीच गोष्ट आहे पण मी ती बोलणार नाही मला बोलायला लावू नका